समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोधातील पाचवा दशक आणि या दशकातील आठव्या समासामध्ये समर्थांनी मुमुक्षूचं लक्षण प्रतिपादित केलेलं आहे. कोण आहे मुमुक्षु याचा विचार विस्तृतपणे समर्थांनी या समासामध्ये मांडलेला आहे. या समासाचं पठण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. दशक पाचवा, समास आठवा, मुमुक्षु लक्षण. श्रीराम. संसार मदाचे निगुणे, नाना हिने कुलक्षणे, जयाचे निमुखावलोकने, दोषची लागे श्रीराम. ऐसा प्राणी जो का बद्ध, संसारी वर्तता अबद्ध, तयास प्राप्त झाला खेद काळांतरी श्रीराम. संसार दुःखे दुखावला, त्रिविध तापे पोळला, निरूपणे प्रस्तावला अंतर्यामी श्रीराम. जहाला प्रपंची उदास, मने घेतला विषय त्रास, म्हणे आता पुरे सोस संसारीचा श्रीराम. प्रपंच जाईल सकळ, येथील श्रम तो निर्फळ, आता काही आपुला काळ सार्थक करू श्रीराम. ऐसी बुद्धी प्रस्तावली, पोटी अवस्था लागली, म्हणे माझी वयसा गेली, व्यर्थची अवघी श्रीराम. पूर्वी नाना दोष केले, ते अवघेची आठवले, पुढे येऊन उभे ठेले अंतर्यामी श्रीराम. आठवे यमाची यातना, तेने भयची वाटे मना, नाही पापासी गणना म्हणून या श्रीराम. नाही पुण्याचा विचार, झाले पापाचे डोंगर, आता दुस्तर हा संसार कैसा तरो श्रीराम. आपुले दोष आच्छादिले, भल्यास गुणदोष लाविले, देवा म्या व्यर्थची निंदिले, संत साधू सज्जन श्रीराम. निंदे ऐसे नाही दोष, ते मज घडले की विशेष, मज अवगुणी माझे अवगुणी आकाश बुडो पाहे श्रीराम. नाही ओळखिले संत, नाही अर्चिला भगवंत, नाही अतीत अभ्यागत संतुष्ट केले श्रीराम. पूर्व पाप ओढवले, मज काहीच नाही घडले, मन अवहाटी पडिले सर्व काळ श्रीराम. नाही कष्टविले शरीर, नाही केला परोपकार, नाही रक्षिला चार काममध्ये श्रीराम. भक्तिमाता हे बुडविली, शांती विश्रांती मोडिली, मूर्खपणे म्या बिघडिली सद्बुद्धी सद्वासना श्रीराम. आता कैसे घडे सार्थक, दोष केले निरर्थक, पाहो जाता विवेक उरला नाही श्रीराम. कोण उपाये करावा, कैसा परलोक पावावा, कोण्या गुणे देवाधिदेवा पाविजेल श्रीराम. नाही सद्भाव उपजला, अवघा लौकिक संपादिला, दंभवर पंगे केला खटाटोप कर्माचा श्रीराम. कीर्तन केले पोटासाठी, देव मांडिले हातवटी, आहा देवा बुद्धी खोटी माझी मीच जाणे श्रीराम. पोटी धरोनी अभिमान, शब्दी बोले निराभिमान, अंतरी वांछुनी आधन, ध्यानस्थ झालो श्रीराम. व्युत्पत्तीने लोक भोंदिले, पोटासाठी संत निंदिले, माझे पोटी दोष भरले नाना प्रकारीचे श्रीराम. सत्यतेची उच्छेदिले, मिथ्यातेची प्रतिपादिले, ऐसे नाना कर्म केले उदरम भरणा कारणे श्रीराम. ऐसा पोटी प्रस्तावला, निरूपणे पालटला, तोची मुमुक्षु बोलिला ग्रंथांतरी श्रीराम. पुण्यमार्ग पोटी धरी, सत्संगाची वांछा करी, विरक्त झाला संसारी या नाव मुमुक्षु श्रीराम. गेले राजे चक्रवर्ती, माझे वैभव ते किती, म्हणे धरू सत्संगती या नाव मुमुक्षु श्रीराम. म्हणे मी काय अनुपकारी, म्हणे मी काय दंभधारी, म्हणे मी काय अनाचारी या नाव मुमुक्षु श्रीराम. म्हणे मी पतित चांडाळ, म्हणे मी दुराचारी खळ, म्हणे मी पापी केवळ या नाव मुमुक्षु श्रीराम. म्हणे मी अभक्त दुर्जन, म्हणे मी हिनाहुनी हीन, म्हणे मी जन्मलो पाषाण, या नाव मुमुक्षु श्रीराम. म्हणे मी दुराभिमानी, म्हणे मी तपीळ जनी, म्हणे मी नाना व्यसनी, या नाव मुमुक्षु श्रीराम. म्हणे मी आळसी अंगचोर, म्हणे मी कपटी कातर, म्हणे मी मूर्ख विचार, या नाव मुमुक्षु श्रीराम. म्हणे मी निकामी वाचाळ, म्हणे मी पाषांडी तोंडाळ, म्हणे मी कुबुद्धी कुटीळ, या नाव मुमुक्ष श्रीराम. म्हणे मी काहीच नेने, म्हणे मी सकळाहुनी उणे, आपुली वर्णी कुलक्षणे नाना, या नाव मुमुक्षु श्रीराम. म्हणे मी अनाधिकारी, म्हणे मी कुश्चिळ अघोरी, म्हणे मी नीच नाना परी, या नाव मुमुक्षु श्रीराम. म्हणे मी काय अपस्वार्थी, म्हणे मी काय अनर्थी, म्हणे मी नव्हे परमार्थी, या नाव मुमुक्षु श्रीराम. म्हणे मी अवगुणाची राशी, म्हणे मी व्यर्थ आलो जन्मासी, म्हणे मी भार झालो भूमीसी, या नाव मुमुक्षु श्रीराम. आपणास निंदी सावकाश, पोटी संसाराचा त्रास, धरी सत्संगाचा हव्यास, या नाव मुमुक्ष श्रीराम. नाना तीर्थे धुंडाळिली, शमदमादी साधने केली, नाना ग्रंथांतरे पाहिली, शोधोनिया श्रीराम. तेने नव्हे समाधान, वाटे अवघाच अनुमान, म्हणे रिघो संता शरण, या नाव मुमुक्षु श्रीराम. देहाभिमान कुळाभिमान, द्रव्याभिमान नाना अभिमान, सांडोनी संत चरणी अनन्य, या नाव मुमुक्षु श्रीराम. अहंता सांडोनी दुरी, आपण निंदी नाना परी, मोक्षाची अपेक्षा करी, या नाव मुमुक्षु श्रीराम. ज्याचे थोरपण लाजे, जो परमार्था कारणे झिजे, संतापायी विश्वास जपे उपजे, या नाव मुमुक्षु श्रीराम. स्वार्थ सांडून प्रपंचाचा, हव्यास धरिला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनाचा, म्हणे तो मुमुक्षु श्रीराम. ऐसा मुमुक्षु जाणिजे, संकेत चिन्हे ओळखिजे, पुढे श्रोती अवधान दिजे, साधक लक्षणी श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मुमुक्षु लक्षण नाम समास आठवा समाप्त.
श्री रामचंद्रार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. संत कवी महिपती महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय.